वेध मनाचा शोध बातमीचा, नायकांचा नायक, राष्ट्रनायक R H T C news network.
नमस्कार, आर एच टी सी न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. परळी शहरात आज विविध सामाजिक व राजकीय संघटनांच्या वतीने संविधान दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. भारतीय घटनेचे शिल्पकार विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या रेल्वे स्टेशन परिसरातील पुतळ्यास अभिवादन करून संविधान प्रस्ताविकेचे वाचन यावेळी करण्यात आले. यावेळी कामगार नेते तथा संविधान गौरव समितीचे निमंत्रक गौतम आगळे, प्राध्यापक दासू वाघमारे, माजी नगराध्यक्ष वैजनाथ जगतकर, हसन नंबरदार, ओबीसी नेते विलास लोखंडे यांनी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस अभिवादन केले. तसेच All India S C S T Railway Union, भारतीय बौद्ध महासभा, बौद्धविहार समन्वय समिती यांच्या वतीने संविधान दिन उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी सूर्यप्रकाश बुद्धविहार समितीचे अध्यक्ष तथा बुद्धविहार समन्वय समितीचे मराठवाडा कार्याध्यक्ष प्रकाशसिंह तुसाम, शहर प्रमुख चिंतामण खंडागळे, शिल्पकार बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेचे अध्यक्ष मुकुंद ताटे, भीमराव सातपुते, शिवाजीराव बनसोडे, कबीर गायकवाड आदींनी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस अभिवादन करून संविधान प्रस्ताविकेचे वाचन करण्यात आले. तसेच संभाजी ब्रिगेड, एम I am, Vanchit Bahujan Aghadi यांच्या वतीनेही संविधान दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी संभाजी ब्रिगेडचे तालुका अध्यक्ष देवराव लुगडे महाराज, शहराध्यक्ष सेवकराम जाधव, एम I एमचे तालुका अध्यक्ष शेख शरीफ, वंचित बहुजन आघाडीचे प्रसेनजित रोडे, गौतम साळवे, राजेश सरवदे, धम्मा क्षीरसागर, रावसाहेब जगतकर, सचिन रोडे, केशव कांबळे, अविनाश मुंडे आदींनी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस अभिवादन करून संविधान दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. R S T C news network, Parli.